नमस्कार, आपल्याकडे विनय काका महाजन हे आलेले आहेत श्रीवल्लभ आयुर्वेद आश्रमामध्ये आणि हे पादाभ्यंग चालू आहे आणि त्यांनी त्यांच्या शेतामध्ये झालेली वावडिंग ते घेऊन आलेत आपल्याकरता. वावडिंग म्हणजे विडंग आणि त्याच्याविषयी ते माहिती देणार आहेत. आयुर्वेदामध्ये लहान मुलांना असो किंवा मोठ्या माणसांना असो, जनतांसाठी अतिशय कार्यकारी अशी ही वस्तू आहे आणि फार सुंदर उपयोग हा पचनाच्या विकृतींमध्ये याचा होत असतो. तर ते अजून पण याच्याविषयी काही माहिती सांगणार आहेत, तर ती आपण त्यांच्याकडनं ऐकून घेऊया.
हे वावडिंग हे झुडूपवर्गीय आहे आणि मी आंब्याच्या बागेमध्ये आंतरपीक म्हणून मुद्दामून लावलं आहे. हे औषधी आहे हे मला माहिती आहे, आयुर्वेदिक औषधी आहे. पण त्याचबरोबर श शेतकऱ्यांच्या दृष्टीने ह्याची धुरी जर बियाण्याला दिली कुठल्याही, तर त्याचं उगवण क्षमता वाढते, असा एक ह्याचा संदर्भ शेतीच्या संदर्भामध्ये सांगता येईल. बाकी जी काढायची कशी वगैरे हा विषय आहे. जनरली ही तोडून घरी आणून त्याची हे फळं काढतात. तसं केल्यामुळे दरवर्षी वावडिंगाला पीक येत नाही असं म्हणतात. पण आपण जर ती खुडून काढली तर दरवर्षी हे झाड वावडिंगाचं चांगलं पीक देऊ शकतं. आणि आयुर्वेदिक आहे, खूप औषधी आहे, कृमिनाशक आहे वगैरे मला माहिती आहे. पण शेतकऱ्यांच्या दृष्टीने कुठलंही बियाणं चांगलं रुजावं ह्याच्यासाठी ह्याची धुरी देतात त्या बियाण्याला पेरण्याच्या आधी, आणि त्याच्यामुळे उगवण चांगली येते. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं काम नक्षत्रांप्रमाणे जर आपण शेती केली तर तुम्हाला विषारी औषधं वगैरे काही फवारायला लागत नाहीत. ह्याच्यावर पण थोडंसं काम माझं चालू आहे.
आता एक प्रश्न याच्यासाठी की शेतकऱ्यांनी अशा प्रकारच्या औषधी वनस्पतींची लागवड करायची झाली तर शेतकरी विचारतो ह्याला दर काय मिळतो?
तर याच्यामध्ये दराचा असं आहे की अजूनही आपल्या जंगलांमध्ये ह्या वनस्पती उपलब्ध आहेत आणि त्या चोरून आणून विकल्या जातात, त्यामुळे त्या अत्यंत स्वस्त दरात बाजारात उपलब्ध आहेत. पण त्याला क्वालिटीचा काही माझ्या मते तेवढा हा असत नाही. मुख्य पीक म्हणून हे तुम्ही लावायचं म्हटलं तर थोडंसं कठीण आहे, पण आंतरपीक म्हणून ही औषधी वनस्पती खूप चांगल्या आणि बऱ्याचशा त्याच्यापासून फायदे पण होतात. म्हणजे आता ही झाडं तिथे वाढल्यामुळे येणारे किडी कीटक हे कमी येतात त्या मुख्य पिकावरती. त्यामुळे मुख्य पिकाला सपोर्ट म्हणून अशी आयुर्वेदिक औषधंच्या वनस्पती लावणं आणि त्याच्यापासून पीक घेणं हे शेतकऱ्यांच्या दृष्टीने जास्त फायदेशीर ठरेल.
एक किलोभर असेल तर ह्याला काय दर मिळतो? तर मला किती पैसे मोजावे लागतील याला?
गेल्या वर्षी याचा सातशे रुपये किलो भाव होता, यंदा काहीतरी खाली आला, म्हणजे तो साधारण पाचशेच्या आसपास असेल एक किलो वावडिंगाला.
हां, बरं बरं.
अर्थात ह्याला
हां, हे पहिला प्रश्न.
हां.
काढायलाच जवळपास मला तेवढा खर्च आला आहे.
परफेक्ट.
पण माझ्याकडे माणसं आहेत, ती इतर कामंही करताच आहेत, त्याच्या बरोबरीने हे काम झाल्यामुळे मला हे कमी भावामध्ये म्हणजे एक साईड इन्कम म्हणूनच हे झाल्यामुळे हे परवडू शकतं, चांगली क्वालिटी.
<clears throat> हं. येस. बरोबर. म्हणजे साधारण एक पाचशे रुपये किलोनी आपल्याला तो भाव पडतो आणि अ, मिळू शकतो तेवढा भाव.
हो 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 पडतो. हां, तेवढा भाव सहज मिळू शकतो.
येस. छान. धन्यवाद.
धन्यवाद.